नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मागचा व्हिडिओ बघितला असाल आपण, काल ना होळी तोडायला गेलेलो. तर होळी आणून ठेवली आहे आंब्याची भली मोठी. तर आत्ता सकाळीच होळी उभी करायची आहे, तर मंदिराकडे चाललो आहे आपण. तर होळी उभी करणार. आपल्याकडे होम वगैरे नाही करत होळीचा. होळी जाळण्याची एक वेगळीच पद्धत आहे, ती तुमका आता बघूक मिळत. हातात नारळ पण आहे, तो होळी खाली देवचो आहे. तर चला खाली जाऊया, होळी वगैरे उभी करूया. तर इकडे बघता, इकडे घाटी होती, रात्री तुम्हाला दिसली नसेल, तर आता ना रस्ता गेलाय मंदिराकडे जायला. आणि शिवरीवरचा भाव मोठाच झाला आहे, मरणाचाच काळंबा.
दगड मारते हो का?
दगड मारते हो का, पळून पळून दुकटी येत. अजूनही काय खालती ते बघा. तर याच्यावरती असतंच असतं, कायम असतं, दरवर्षी असतं. 2-3 पोळी आरामात असतात, होय ना. हे वरचं खूपच मोठं झालं आहे. चला इकडे मंदिर आहे खालती आणि रस्ता मस्त झाला आहे, फक्त जरा असा खोल झाला आहे, उंच असा खोल नाही, काय म्हणतात त्याला, चढण झालं आहे, चढण झालं आहे खूप. अगोदर घाटी होती, चढण्याचीच होती, पण आता घाटीन भाई चलोक चांगला वाटता की अशा चढणार म्हणजे बरा कुठला साधारण.
घाटीन कसं माहिती, असं व्यायाम होता पायांचा थोडं थोडं
आणि जरा साधारण लगेचच होता, ह्या ह्यांना ना पाय भरत येतात.
असा असा तरी पाय होता. आता कसं सर असं असं चाललं तरी काय वाटणार नाही, पण लय घसारटा होणार आहे.
होय.
धावत येऊक नको हा.
तर हा रस्ता ना डायरेक्ट मळीत जातो तिकडे. आता मंदिरात जातो वगैरे नाही, आता डायरेक्ट रोमटाला. आता पालखी संध्याकाळी सजवणार. आता होळी उभी वगैरे केली ना की नारळ वगैरे ठेवतात, गारणे वगैरे असतं, गारणे वगैरे घालतात, प्रत्येकाच्या घरून एक एक नारळ ठेवतात. आणि संध्याकाळी मग पालखी सजवली ना की मग पालखी डायरेक्ट रोमटाला देवळामध्ये नेतात. तर ही इकडे होळी आहे, आपण रात्री आणलेली, पाला बिला बांधून ठेवला आहे. हे गेल्या वर्षीचं मूळ आहे, गेल्या वर्षीच्या होळीचं. बस काढ. आणि होळी होच्या अगोदर प्रसादी कोणी दिला ना तुका? इला इला चावरा मारलेली आहेत सगळीकडनं. आला आला.
इला इला भाऊ येते, चल काढ. तसा नाही ना रे, बारकुसात काढलं.
नाही आता का भा काढ, आता तिकडे ढकल घेणार बाबी सगळा. संदू इलो संदू.
का आलं?
खांद्यावर ना काय आणलं संदून, खांद्यावर ना काय आणला?
का वाळवी धरला ना रे.
ये माती काढूक, माती काढूक नियार आलो हा.
अरे
<laughs> नाही आताच तू या मुलांना तिकडे माती काढलात म्हणत होतं, म्हणून बोला आलो. आणि यार माती काढूक टेन्शन नाही घ्यायचा, फक्त जरा चावरा येऊ देत.
आता तिकडे होळी उभी करून आलो.
आता येत.
थांब.
ठीक तिकडे भाऊ.
भाई मी काय म्हणतोय, उपटून बघ वरती मुळी येता काय.
नाही नाही.
होळी जुनी झाली ना आता.
आला आला, बघितलंस, आला, शाबास.
ह्या पण घे.
आता ह्या मी उचलते हा.
हा, मार मिट्टी उचल.
हा उचल बघूया, उचल.
बघूया जिल्हा.
हा शाबास. बरंच आत होतो, बरंच आत होतं रे.
आणि हे बघ, माझ्या एवढा.
हे बघा किती एवढं आतमध्ये गेलेलं होतं.
हा बघ एवढा एवढा. हे हा बघ.
तर इकडे खड्डा रेडी झालाय, बघूया केवढं आहे.
माझ्या
साधारण शवनाच्या कमरेच्या वरती आहे. शवन उंच माणूस आहे तो सुगवन, म्हणजे इथपर्यंत जाईल, इथपर्यंत.
थांब थांब, रस्ते आहे पप्पा. न्याम काढून ठेव आणि ही सुकी होळी.
चला आता इकडे तयारी केली आहे होळी उभी करायची, रशी वगैरे बांधली आहे, तिकडे कैच्या पण तयार केल्यात. ये सगळं वाल्यावर जातास, रशियेवर. आय.
तर इकडे होळी उभी राहिली आहे, आता ना आग लावची आहे. तर तिकडे गंप्या वरण आणू गेलो आई बघा, वरण आणला ना गंप्यानं. आता आग कशी घालूची दाखवते तुमका. नाही नाही नाही, हायता मे नाही गंप्या, हायता मे नाही, हायता मे नाही गंप्या, ता त्यांनी छोटा आहे. गंप्या गंप्या ए पेटावलान पेटावलान जा पेटावलान, अरे पेटावलान उळियो गंप्या उळियो गंप्या अजून आहे उळियो. तर इकडे ना नारळ आहे बघा, तर नारळ काढायचा आहे आता. हे लगेचच काढू नको अक्षय. अगोदर लय पोर असायचे, आता कोण नाही. आता नारळ लगेच येतो बघा, तो बघा काढ रे. ही इकडे राखण होळी आहे, त्याच होळीचा फांदा या छोटा, तर छोटी असते इकडे.
माझी काळजी बाबू दाखवता. बाबू दा सांग हा. नाही
नारळ भावेशने वरती बांधलाय खूप तिकडे, तो बघा. अक्षय
पेटवला नाही की सांग.
पेटवला की सांगतय.
एक फेरी मारते.
टाक. पेटला नाही, थांब रे, थांब थांब जरा, थांब जरा, थांब. पेटला पेटला रे. अरे थांब.
पेटला रे, हळू धाव.
टाइम आहे रे, टाइम आहे अजून.
वाप इथे लागताय. भाजला भाजला भाजला.
या काय मेला अक्षय तोडला नाही आता अक्षय तोड.
हा काय मेल्या,
जावा चला, ए, जावा आता, ए जावा.
ए जावा रे.
ए, ए, थांब ए. ए, वड वड वड.
अक्षय अरे नारळ ऐतेचा.
ए, नाही फुटत नाही रे.
मजाच नाही केलं नाही.
शे.
तर पूजा वगैरे झाली, नारळ ठेवायचे आता.
जे बाई माझ्या धन्यपूर्वी आई पाच मताबी करून मराठी बाराचा आकार करून ज्या पूर्वतांच्या वशनाई या कुटना गाव चतुर्सीमा कलानस्पच्या मतला गावकर मतला कसाई ताई झुळीत कलान लाड पांड पात्र लान गंधा दबंग मुळाचा परिचा सामील कर. आई तुझ्या ब्राह्मणी आकाराचा वचन उभा करून भरणीचा मत करून आई केशवठाणा मत करून तुझा पाहुणाबाईचा मत उभा कर. तुझा पाहुणाबाईचा मत उभा करून वशी तळकम्याचा मत उभा कर. तुझ्या वशी तळकम्याचा मत उभा करून जैन का जैन ब्राह्मण उभा करून आकारी ब्राह्मण तुझा आई उभा कर. तुझा आकारी ब्राह्मण इथं उभा करून तुझ्या आई मिरासखंडात इथं पुरा उभा कर. तुझ्या मिरासखंडात इथं पुरा उभा करून गुरळकेचा खरा उभा करून ज्या पूर्वतान ज्या वशाने इथं स्थापना केला त्या आई मूळ पुरुषा मत उभा कर. हा तुका तळपुरुषा मत उभा करून गुरुवासा पुरुषा मत उभा कर. आज जो काय गोटना गाव चतुर्शीमेत आज जो कोण बंगलो वस झाला ज्या बंगल्या वसान कसा इथं आई मत दिलान वचन दिलान घाट दिलान दुपारा दिलान ती देवका ती शक्तीचा गाजळ उभी कर. आई तुझ्या जळाचा मत उभा करून तळाचा मत उभा करून कुळाचार ब्राह्मणाचा मत उभा कर. हा तुझ्या कुळाचार ब्राह्मणाचा मत उभा करून मागील पुरुषाचा वचन उभा करून कोटे इटला देवीच्या समाज दे. हा तुझी खरी इटला देवी इथं उभी करून गारडी घालता पांढरे इथं उभी कर. या निमित्त माऊले आज ज्या करत्यान ज्या पुरुषांना या गोटना गाव चतुर्सीमा आकलान ज्या पूर्वतान इथं जो साज उभा केला तो जो काही साजाचो मालक इथं उभा कर. आई साधाचो मालक इथं उभा करून वळीचा डाम इथं सजवला आणि तो श्रृंगार इथं उभा केला. आई इथं वळीचा डांबाचो साज इथं उभा करून वळीचो डांबाचो मालक इथं उभा कर. आज वळीचो डांबाचो मालक उभा करून जसो इथं सार श्रृंगार इथं सजवला आणि वळीचा डांब इथं झेंडो फडकवला. आता मत वचन तिथं उभा कर. आणि जसो साज श्रृंगार सजवलेला जसो तू आज आपल्या दरबारात आपल्या पाच खांबात आपल्या शिवासनाचे गादीवर जायपर्यंत आज या वळीच्या डांबाचो साथ तिथं उभं केलेला त्याप्रमाणे मान्य कर आणि आज इथपासून तिथपर्यंत सक्ष पुरून सुखाची राखवाली.
चला तर मित्रांनो आता प्रसादी वगैरे घेऊया. होळी उभी करून झाली आहे. तर संध्याकाळी पालखी सजवायची आहे आणि उद्या पालखी बाहेर, ते तुम्हाला मी संध्याकाळी सांगेन. तर आता दुपार पण झाली आहे, आता घरी जाऊया, घरी जेवूया वगैरे आणि नंतर दुपारनंतर परत देवळात येऊया. देवळात मीन्स वरती मांडावरती, तर मांडावरती पालखी सजवतात. तर मित्रांनो 4 वाजलेत आणि आपण चाललोय आता परत देवळात. म्हणजे पडलेला चालला असता. ही ना गावठी काजू आहे आणि बोंड बघा कसलं आहे खतरनाक.
खरंच बघ असंच पडताय हो काय.
मग हे बघा ही गावठी काजू आहे. झाडच बघा केवढं आहे, एकमेव झाड असेल हे उरलेलं गावात एवढं मोठं काजूचं. आणि बोंड खूप भारी आहेत तिची, अजिबात डिंक वगैरे नाही, भारी लागतात खायला. पहिलाच खाल्लं असेल वाटतं. चल बोंडा काढू की नाही पिट्टाळूच्या आत चला रे, पिट्टाळूच्या आत चला.
जोरात
म्हणून मित्रांनो मी एकने घेऊन जात नाही खय, ह्या लोकांची जाम तरी बघतात.
चानीन खाल्ले सगळ्यात गोड असता, लॉजिक असता आंबो पण.
होय कसा माहिती तुला गंमत सांगतो, एक चाणी ना बरोबर सिलेक्टिव्ह पीस खाणार कुठला पण, म्हणजे प्रॉपर पिकलेला.
होय चानीन खाल्लेला बाण
तर आता पालखी सजवायची आहे मांडावरती, निशाणा वगैरे बघा ही निशाणीचीच काठी आहे. तर काही ठिकाणी पालखी असते, काही ठिकाणी फक्त निशाणा असतात. तर आता पालखी सजवायची आहे आणि होळीखाली न्यायची आहे आज, आणि त्याच्यानंतर उद्या मग कदाचित राजापूरला जायचा प्लॅन आहे. म्हणजे एक वस्ती बाहेर म्हणजे आजूबाजूच्या गावात न्यायची परंपरा असते, तर उद्या राजापूरला जायचा प्लॅन आहे. तर चला इकडे मांडवाचं कॉन्ट्रॅक्ट संपलेलं आहे, एक नंबर असा मांडव तयार झाला आहे, पडदे वगैरे पण लावून झालेत. सगळ्यांनी थोडा थोडासा काम केला नाही हा.
काय द्या ह्यो जरा ठेवून ये देवळात, देवळीत ठेव.
चला तर आता जाऊया वरती मांडावरती, तिकडे पालखी सजवली असेल तर पालखी घेऊन यायची इथे होळी खाली आता.
चंद्र ह्यो काय होतो?
तर मित्रांनो होळी झाली. काल पालखी आपण रात्री होळीच्या इथे नेली, त्याच्यामुळे काळोख होता, शूटिंग करायला एकदम असं चांगलं काही दिसलं नाही. आपल्याकडे लाईट नेली नव्हती, तर नॉर्मल असं शूट केलं. तर पालखी वगैरे ना तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायला मिळेल चांगली. तर गावामध्ये आता पालखी येईल ना तेव्हा शूट करू. तर हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.